तर ज्वारी बघायला आलो तर बघा ज्वारी पण आहे आता. ऊस लावायचं तर म्हणलं तर होता आला आहे लावून, तर म्हणलं तर ज्वारी तर कशी बघून आहे. तर ज्वारी तर मस्त आलेली आहे. तर आले मस्त बघितली तर कणसं पण आले आहेत. आणि इकडं काय खाली दाट झाली.
मी ज्वारी कधी बघितली होती माहिती का तुला?
हम्म सप्त्याच्या.
जेव्हा सप्ताह होता का पाणी द्यायला तेव्हा ज्वारी एवढी होती तेव्हा बघितली होती.
हो, कमरेला पण नव्हती लागत तेव्हा लय चुट लावली.
आणि आता ही ज्वारी बघा कसली इकडे बघा, इकडे इकडे इथे तरी ज्वारी बघा, कारण मी बघितलेली झाला असं बघा जवळपास दोन महिने.
हम्म तरी ज्वारी हम्म दोन महिने होत आला आता.
आणि तेव्हाच मी व्हिडिओ काढला होता ज्वारी, तेव्हा दाऱ्यावर होते ना त्यावेळेस, तर त्यावेळेस ज्वारी एकदम बारकाली होती आणि पिवळी पण पडली होती, पाणी कमी पडत होतं त्याच्यामुळे.
हो हो
पण आता एवढी सुंदर ज्वारी आली का नाही, खरंच खूप छान ज्वारी आली. आणि कणसं पण चांगली पडले ना, कारण दाट झालती ह्या म्हणजे एवढ्यात तर जरा पातळ आहे त्याच्यामध्ये छान आली.
हम्म हो.
आणि खाली जरा थोडी दाट आहे तिकडे जरा.
बघून चालला होता खाली, तर मम्मी चालले आहे पुढे. आता ते शेंगाड्याचे झाड होत थोडे त्या शेजारी, तर जेवणासोबत ते घेतले आता खायला आता. तर इकडं काय लय पातळ आली वाटत, दाट झाली जरा इकडं ज्वारी, त्यामुळे काही एवढी भारी नाही आली, पण आली चांगली. तर बघा आता, तर या शेजारचं रान आहे आणि आपलं आहे. तर खाली ऊस लावायचा चालू आहे, तिकडे लावते पप्पा ऊस तिकडे खाली दिसले का. तर जेवण करायचं तर दुपार पण झाली, तिकडं खाली ड्रम ठेवलं.
ड्राम नाही कुठं ठेवते ते याला म्हणलं होतं भरून ठेवलंय मग.
हम्म आता जेवण करायचे ज्वारी बघून.
तर काय शेंगड्या अंड्यात मस्त जेवायला खायला आता भूक लागली, कारण पाणी आणायला गेले आणि ड्राम इथंच ठेवला, वरी ज्वारी बघायला गेले, कारण ज्वारी दोन महिन्यापासून बघितलीच नव्हती, म्हणून आज बघायला लागली.
हम्म हम्म बघितलेच नाही बरेच दिवस. हम्म
खरंच छान ज्वारी आली, पण बा दाट झाली जरा बारीक, त्यांचं पडले त्याला मोठं नाही पडली,
हो, इकडे झाली पातळ जरा, पण मध्ये आली चांगली थोडी.
पातळ कुठली दाट आहे.
दाट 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 झाली, त्यामुळे चांगली नाही आली इकडं.
हम्म
तर ते रानात तर काहीच लावायला लावलं, लावा पाहिजेत काहीतरी.
तिथं काय लावतोस आता बघू ना, भाऊनी अर्ध रान तर भिजून काढे.
हम्म
तिथं काय लावायला एवढा वरी पाणी जायला नाही, ऊस लावतो म्हणजे नका ऊस लावायला.
मस्त नका म्हणलं लावला असता.
हा तेवढ्यात मग तिकडे खाली लावलाय तसं.
हम्म
चालतंय चला जेवण करू.
हम्म काय बघू, भाकरी पण काय शेंगा, शेंगदा शेंगा, कांदा, नारळ आहे, नारळ फोडलेला, पपया आहे, भाजी, चटणी.
शेंगड्या, शेंगदाण्याची चटणी, वालाची शेंगा, एकदम भारी वाटते रानात जेवायला.
हो, शेंगाची भाजी आहे, पाण्याची बॉटल.
ऊस लावलाय एकदम म्हणजे लयच भारी वाटते,
हम्म हे इकडे ऊस लावाय चालूच आहे अजून तरी, जेवायच रे.
पण खरंच मजा येते जेवायला रानात.
हम्म हम्म हो,
आणि जेवण पण पोटभर करतात, चव पण वेगळीच लागते बरं का रानात. इकडून शिळी महाग लागली
हे इकडून करड हे सगळं राडा.
शेतात, असंच मजा येते.
हम्म
असं कोण कोण जेवलंय रानात?
हम्म सांगा कमेंट मध्ये.
रानात जेवायची वेगळीच मजा आणि टेस्ट पण वेगळीच लागते.
हो, जेवण पण जास्त होतं.
तेर की गुड मॉर्निंग. कारण सकाळ सकाळ ना तर पपाया तोडायला चालू केला आज लवकरच, कारण ब्रश पण नाही केला, आता तोडायला चालू आहे. तरच कृष्णा म्हणला मम्मी नाही उद्याच्याला बाजार आहे ना, तर आज नाही आता, म्हणून तोडायला चालू. तर तो कधी पपाया तोडायला चालू ना सकाळीच, आणि मी खाली गोळा करते. ते कॅरेट भरले, अजून पाठीमागचे दोन झाड राहिले तर, कारण सकाळीच चालू केले तोडायला. हो का.
बारीक आहे एकदम. हे अख्खं कॅरेट भरले बघा, तुम्हाला दाखवतो कॅरेट. आणि ते वरचं झाड तर भरपूर आहे. पडशीन पडशीन, हळूच तोड. तर हे बघ, कॅरेट भरले अख्खं तोडू तोडे. आणि पपई पपई पण बारकाली नाही. हे बघा, तिथे एवढी छान आहे ना, पन्नास रुपयाला ते गेली असती. हे बघा, फुटलीच माझ्याकडून वरून पाडली, कारण उंच होतं झाड आणि असं काठीने पडायला गेली ती बतकन खालीच पडली.
तर मस्त पपया आहे.